Solapur जिल्हा बँकेला प्रशासक आहे, त्याचं निवडणूक कधी होणार? साहेब, माझ्या मतदारसंघामध्ये एक विशिष्ट समाज आहे, जो समाज गृह विभागाचा कुर्डू आणि लवूळ भागामध्ये थैमान घातलंय. इंस्टाग्रामवरती आणि फेसबुकवरती त्यांना मेसेजेस केले जातात मुलींच्या नावानं आणि तिथं बोलवल्यानंतर कपडे काढून त्यांच्यावरती वेगवेगळे आणि दहा लाख, वीस लाख, पाच लाख घेऊन अत्याचार अन्याय केले जातात. ह्याच्यावरती पोलीस प्रशासनानं मग आज आमच्या इथे डीवायएसपी ऑफिस होणं महत्वाचं आहे. आज आमच्याकडं कुर्डवाडी, माढा आणि टेंभुर्णी मोठी पोलीस स्टेशन आहे आणि डीवायएसपी ऑफिस मात्र बाहेर आहे, तर डीवायएसपी ऑफिस होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मग आमच्या भागामध्ये साहेब मोठ्या प्रमाणात दारूचा मोठा काम चालू आहे. शाळेच्या अंगणवाडीच्या जवळ त्या ठिकाणी दारू विकली जाते, ह्याच्यावरती कठोर कारवाई होणं आवश्यक आहे. माझ्या मतदारसंघात साहेब आज मंत्री महोदय इथं बसलेत, त्या ठिकाणी बंधाऱ्याच्या दरवाजेची खूप मोठी अवस्था आहे आणि मग आम्हाला मोठे बंधारे बॅरिगेजेस दोन दोन टीएमसीचे होणे उजनी आणि सीना आणि माढा नदी त्या ठिकाणी भीमा नदीवरती त्यातून आम्हाला पाणी अडवलं जाईल आणि ज्यावेळेस पाणी सोडलं जातंय त्यावेळेस मंत्री महोदय त्या ठिकाणी लाईट बंद केली जाते. आज सीना नदीवरती कोणतेही पाणी पुरवठा नसताना देखील लाईट बंद केली जाते, त्यासाठी आपण या लाईट चालू ठेवावी. आज सीना माढा उपसा सिंचन योजनेला साहेब एकशे एकाहत्तर कोटी रुपये देणार होता, पण फक्त वीस कोटी रुपये दिलेत.
चला अभिजित, एक एक मुद्दा घ्या.
तिसरी सुप सुप्रमा मानेगाव उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी आम्हाला अजून दिलेली नाही. साहेब, Solapur जिल्हा बँकेला प्रशासक आहे, त्याचं निवडणूक कधी होणार? जे Solapur जिल्हा दूध संघावरती त्या ठिकाणी शहाजी पाटील म्हणून एक नामक अधिकारी आहेत, त्यांनी त्यांच्या एटी एटला त्या ठिकाणी एक वर्षापेक्षा जास्त काळ झालं की त्यांनी स्थगिती दिली आहे आणि मग तो अधिकारी त्यांना का असा करतोय ह्याच्यावरती बोलणं गरजेचं आहे.
चला जोरगेवारजी,
साहेब, पंढरपूर शहरामध्ये त्या ठिकाणी मार्केट कमिटी आहे आणि काल त्या ठिकाणी साडेसहाशे रुपयावरती बेदाण्याचा भाव गेला होता आणि सहा व्यापाऱ्यांना त्या ठिकाणी सतरा तारखेला मिटिंग घेतली आणि अठरा तारखेपासून त्यांनी अडतीला माल आणायचा नाही अशी जाचक केल्यामुळं तिथं आता दर पडतील. तीनशे शेतकरी माल घेऊन तिथं उभा आहेत आणि आज त्यांचा विक्री होऊ देत नाहीत. अशा जाचक अटीमुळं ह्या मार्केट कमिट्या व्यापाऱ्यासाठी आहेत का शेतकऱ्यासाठी आहेत का तिथल्या संचालक मंडळासाठी आहेत, ह्याच्यावर लवकर तोडगा काढावा.
चला जोरगेवारजी सुरू करा. अध्यक्ष महाराज.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सीएनएस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.